चला चला आता तुम्हाला परत काहीतरी नवीन दिलूच दाखवतो बघा. बघा कुठे गेले बघा मॅडम, आता दिसेल बघा. आता तिथे कशाला बसली आहे सांग. दिलू, हे दिलू काय पाहिजे? दिलू, हे दिलू, अच्छा अच्छा थांब थांब थांब, देतो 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 देतो. आणू का पाणी? हा झाला जुना पाणी, तिला मग नवीन पाणी पाहिजे. दिलू पा, आणि ते पण आता थोडा आहे, पूर्ण वरसर भरलेलं पाहिजे तिला. हो दिलू पा, दिलू पा, पी पी. बघा ती पाण्यासाठी इथे आवाज देत होती. हा पी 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 पा पी पी, मी जातो पी. चला, जेव्हा गेस्ट नसतात <laughs>
तेव्हा काय आमच्याकडे असते गवारीची भाजी.
तेव्हा तेव्हा आमच्याकडे असते गवारीची भाजी. लक्षात ठेवा, जेव्हा गेस्ट नसतात, आहेत गेस्ट पण रात्रीच्या जेवायला आहे ना.
हो
तुम्हाला आम्हाला गेस्ट विचारतात तुम्ही जेवलात काय, तुम्ही काय जेवता, मग कधी कधी मी त्यांना रिप्लाय करायला जे तुम्ही ऑर्डर करता ते आम्ही जेवतो.
हो हा.
<laughs> बरोबर ना? आता रात्री खेकडा थाली आहे, फिश थाली आहे, मग त्या खेकड्यामधलं आम्ही पण एक दोन खेकडे जास्त आणून आम्ही पण बनवतो. आणि ऑर्डर नसेल तर काहीच बनवत नाही, कारण सारखं बनत राहतं ना. तर नसेल तर आमच्याकडे गवारीचं पाणीचं सूप असतं बघा.
हे काय पण सूप नाही तर गवार शिजायला टाकली आहे.
काय मध्ये बनवलंय? गवार शिजवतस?
आधी गवार शिजवतो,
मग असं पहिलं सांगू काय झाला तू का?
मग तू काहीतरी पाणी बिनी सूप म्हणतात.
मग तो सूप सारखा दिसतंय.
<laughs>
बघा दिलू अजून पाणी पिते. तिला वरसर दिला होता, ती एवढी तरी लेवल कमी करते, म्हणजे पाणी भरपूर पिते ती. ह्याच्यामुळेच एकदम जरी तिचं वेट जास्त असला तरी ती पाण्यामुळे. हा पी दिलो पी, तुला कोण काय नाही बोलत आहे, पी पी. हुशार आमची दिलू, तिला समजतं. कोण बोलतं कॅट लोकांना समजत नाही. ही बघ आमची दिलू, सर्व समजतं. ह्याच्यावरून आपल्याला काय शिकायला मिळतंय की आपण सुद्धा एक दोन लिटर पाणी पियावं दिवसभरात. तर आम्ही काजलसाठी ही बॉटल आणलेली आहे. फक्त मला वाटतं काजल ती भरून ठेवते. ही काजल तुला भरायला आणली आहे का ही भरलेली बॉटल
हे ना आता ताज्या पाण्याची भरलेली आहे.
ताज्या पाण्याची? मग पिते की नाही तू काजल?
नाही पिते मी पण जरा आता थांब, जेवण बनवते ना माझा करपेल फोडणी फोडणी करपेल बघ.
मग जरा पी. अरे जराशी पी.
ही बघ काय करते बघ, ही बघ डाळ बनवता बघ.
हे काय?
हिंग.
हिंग.
आज डाळ भात आणि गवारीची भाजी बास, बाकी काय नाही.
वाव, एवढा टेम्पटिंग. ऐकूनच ऐकूनच भूक लागली गवारीची भाजी. बघा गिझर नाही तर गरम पाणी आम्हाला असा घ्यावा लागतो.
कसे आमचे हाल होतात ते बघा.
मग फॅन पण नाही.
त्यांनी
आमची रोज आंघोळ होते.
फॅन नाही तर माझे हाल होतात आहे,
काकीचे जास्त हाल होते.
माझे जास्त होतात आहे.
हाल बघून लाल झालेत काकी.
काकीला बीपी आहे ना, काकीला बीपीचा इश्यू आहे ना, तर घाम खूप येतो मग गरम असेल.
हा बरोबर आहे ना. मग थंड पाणी आंघोळ करायची.
ना, मी थंड पाण्यानंच करते आंघोळ.
गरम पाणी. चला
गरम पाणी.
अरे काय म्हणता, जास्त होती मी.
चला वजन काटा. जसा लाईट लावला जसा पेट्रोलचा भाव दर आठवड्याने सात रुपये वाढतो आणि सोमवारी एक रुपये सोमवारी एक रुपये कमी होतो,
काय तरी हा.
हा.
तसा हा आमचा पेट्रोल आता गाडीवर उभा राहणार आहे
तसं दादा पूर्ण आठवड्यात पूर्ण आठवड्यात कमी असतो आणि रविवारी वाढतो चिकन खायला.
पूर्ण. आज चिक आज रविवार आहे, चिकन खाल्ला की वाढणार.
हा.
आता किती वजन तुझा पहिला वजन किती होता?
अरे सिक्स्टी एट होता आता चार पाच दिवसाआधी, चार पाच दिवसाआधी.
सिक्स्टी एट होता. आता किती झाला बघूया. आमचा कॅमेरामॅन कॅमेरामध्ये सोडून भलतीकडे.
हे बघ सिक्स्टी सेवन सिक्स्टी सिक्स आलं. Sixty seven point thirty five Babu, is sixty six.
थांबा, ते किती सिक्स्टी सिक्स दिसतंय तुला?
सिक्स्टी सिक्स नाही ते.
पहिलं पहिली गोष्ट तर तू चस पहिल्या गोष्ट चष्माना जरा झूम करतो, सिक्स्टी सेव्हन आहे.
अरे होय सिक्स्टी सिक्स. आता सिक्स्टी सेवन आहे, पॉईंट थर्टी फाय ना, फिफ्टीच्या पुढे लागतं सिक्स्टी सेवन.
अरे sixty sixty seven point thirty five म्हणजे सिक्स्टी सेव्हनच झालं ते.
अहो काय येणार नका म्हणू, सिक्स्टी सिक्स ना.
सिक्स्टी सेव्हन पॉईंट आहे ना.
अरे काय विषय नाही, हा बघ पॉईंट थर्टी फाईव्ह आहे ना पुढे. बस मी वाकू नको. हे बघ
इकडे आणि इकडे इकडे कॅमेरा दे.
बाबू, पॉईंट थर्टी फाय ना पुढे पण.
थांब थांब, हे बघा sixty seven point thirty five ना काजल. मग sixty seven point thirty five म्हणजे सिक्स्टी सेव्हनच असतं ते.
हो नाही मग तू फिफ्टीच्या पुढे आम्हाला बोलतो ना, ते काउंट करायचं.
बघा असतं
सिक्स आता आता फिफ्टीच्या पुढे असतं तर सिक्स्टी सेवन असता.
sixty seven point three five आहे ना, थर्टी फाय नाही म्हणत, पॉईंट थ्री फाय म्हणतात त्याला.
हम्म.
जर ते पॉईंट फाईव्ह झिरोच्या वरती असतं तर ते तुला सिक्स्टी एट बोललो असतो मी, पण सिक्स्टी सेवन आहे तर सिक्स्टी सेवनच आहे. मग मी तू वजन कर बघूया तिचा तिला तुला कॅल्क्युलेशन. पण तू आता म्हणजे तुझं हाय तेवढाच वजन आहे.
माझं सिक्स्टी सेवन आहे. काय आहे तेवढं एक किलो कमी झालं ना.
अरे पण ते ते तसंच आहे, पेट्रोलचा भाव वाढवतात आणि एक रुपये कमी झाला की कमी झाला असं होतं ते.
नाही खोट. सिक्स्टी वन बघ,
Seventy one point six zero म्हणजे मग ह्याला सेवन्टी टू बोलूया आपण.
मम्मीचा सेवन्टी टू आहे. हा मी सेवन सिक्स्टी सेवनच आहे.
हा तू सिक्स्टी सेवन आहे.
हा
माझं मी इकडे झोपल्या झोपल्या सांगू शकतो ऐंशी आहे माझं. <laughs>
काकी या
असं नाही असं नाही कर, चल कर शाणा कर
काय?
वजन करायला
कर वजन करते, वजन कर.
अरे माझं ऐंशीच आहे.
नाही बघूया.
नाही उठ उठ, आमाक पण बघायचा.
गेल्या टायमाला किती होता?
का?
अय्या मी कमी झाली बाबू.
मग या करा या करा या.
बाबू आज पण आपण बॅडमिंटन खेळूया.
बघ एटी बरोबर एटी आहे बघ, बरोबर एटी आहे, एट पॉईंट झिरो झिरो.
आई शपथ हो.
म्हणजे ते पॉईंट झिरो झिरोचे लफडे नको आम्हाला इकडे.
हम्म, या काकी या.
माझं कमी झालं, आता अजून कमी होणार आहे.
कसं काय कसं कमी केलं तू?
हा काय माहिती,
अहो जास्त कमी जास्त असू दे, पण ते माहिती पडतो वजन.
कमी नाही झालंय काजलचं, फक्त काजलचं.
एक किलो कमी झाला बाबू मारे ना.
अरे तू लग्नाच्या वेळी किती होतीस?
फिफ्टी फोर सिक्स्टी सेवन.
मग आता किती आहेस?
माझा भरपूर
बापरे, भरपूर कमी झाला बघ काजलचं.
आता काकी
बाहेर काकीचं किती होतं काकी
भरपूर नाही मी केले रे बाबा. मी परवा केला होता ना?
वजन करायचे किती?
नाही नाही.
नाही.
काजल वजन करायचे किती? दोन रुपये ना?
आता आता सोड मला. उभी समोर बघ, समोर ताट बघ.
सिक्स्टी सिक्स्टी सेवन आहे काकी, सिक्स्टी सेवन.
ए माझा नीचं सेम आहे.
काकी असे समोर उभे राहा मग.
हे पण मग वाटता कोण बघ, त्या वाटता ना.
तू जाड वाटते.
काय काकी मी हे काय
होय, हे बघ. होय होय होय
हे बघ, हे बघ.
काय
हो या या पण हे पण हे पण मोठा वाटतो.
हे पण माझा वाटतं काय काकीचा केवढा आहे.
हो.
तू बॉडी बिल्डर आहे, मसल्स दाखव, बायसेप्स दाखव,
नको
<laughs> दाखव.
नको, त्या माझ्या नवऱ्याला दाखवता मी.
दाखव बायसेप्स. तू जिम बायसेप्स. चला हे भरून ठेवा.
Check out. हे बघ, हे बघ, हे बघ कालू बघ.
चला चला.
जा माझ्याकडे नाही, तिकडे आहे.
खुशी, इतनी खुशी.
बाबू दे पटकन.
तिची शेपटी हिच्या तोंडाला लागते.
दे ढकललं एकमेकांना.
इतनी खुशी, इतनी खुशी कालू,
नाही सोनी नाही देत बुबू, नाही देत आहे. जा ते बघ देता जा बघ, ते बघ देता जा, चल ये ये.
खुशी कालू.
हे बघ देताय, खरंच देताय, ये.
ती तिकडे गेली. इथे इथे.
ती म्हणते देत नाही. बुबू ये इथे ये,
या दोघांना ना कधी पण ना डॉग्सला, आमच्या इकडे डॉग्सला ना वेगवेगळं द्यावं लागतं, कारण ते मग भांडतात.
इकडे ये.
तुझं तो भांडा आहे
ऊन बघा किती कडक आहे. कडक म्हणजे असं असं नीट ना बघता पण येत नाहीये, डोळे ओपन करून.
बघता नाही येत ना, असे डोळे डोळे अर्धे होतात. सनग्लासेस लागणार तुम्हाला.
मग हे बघा स्पष्ट असं डोळे ओपन करून बघायलाच नाही होतं.
एकदम मस्त.
जाम ऊन आहे.
कसं वाटतं मग तुला बाहेर जायचं होतं ना?
अजून मे महिना यायचा आहे. पण रात्रीचं गार वाटतं, रात्री गरम नाही होत ना, रात्रीचं गार वाटतं एकदम.
रात्रीचं गार आहे.
काव्याची परीक्षा संपली आहे, काव्य आता जरा खेळते, घरीच आहे, संध्याकाळी येईल. काल आम्ही बॅडमिंटन खेळत होतो, खूप मजा आली. आणि काव्या हे होती, काय म्हणतात ते, फिल्डर काय म्हणतात, काव्या काय होती काल बॅडमिंटन खेळताना, फिल्डर.
काय
काव्या आपण काल बॅडमिंटन खेळत होतो ना, तर काव्या आपल्याला कॉक देत होती, त्याला काय म्हणतात,
काय फिल्टर? हा हा कॉक
कॉक कॉक.
आज पण आम्ही संध्याकाळी बॅडमिंटन खेळूया, खूप मजा येते. तुम्ही पण इकडे आलात ना तर बॅडमिंटन खेळा, आमच्याकडे आहे कॅरम सुद्धा आहे, सगळे खेळण्याचं बरंच काय काय आहे.
चला आता एक नवीन बिझनेस बिझनेस घर बसल्या बसल्या पैसे कमवणं, त्यासाठी तुमच्याकडे हजार रुपये पाहिजे, बरोबर आहे?
हा मग काय
तर हे बघा, ही टोकरी आहे ना, तू त्याच्यात हजार रुपये टाक. मी बघा, मी हजार रुपये घेतले, बरोबर, मी टाकले त्याच्यामध्ये. तू तुझे हजार रुपये ठेव,
हे बघ काय
तू तुझे हजार रुपये ठेव ना,
ठेव ठेवले
ते त्याचे पण त्याचे ते
ते माझे ठेवले
नाही. असं करायचं ते हजार रुपये घ्यायचे ना, आपले हजार रुपये ठेवायचे.
नाही, तू ठेव तरी.
हमीचा वेगळा गणित आहे.
काय ठेवलेस तुझे हजार रुपये?
ठेवले.
ठेवले ना, ठीक आहे.
हा
मग आता काय?
आता हे घे, हे तुझे पैसे तुला परत, माझे पैसे मला परत. आता तुझे पैसे किती झाले बघ,
पंधराशे पंधराशे
माझ्याकडे पण पंधराशे आहेत.
कसे काय?
हा काहीतरी करतो ना.
कसे काय, कसे कसे काय, माझ्याकडे पण हजार रुपये होते ना.
काय तुझ्या हातात होते आधी एक हजार रुपये,
हा पण ते ठेवले ना मी.
नाही नाही नाही
त्याच्या व्यतिरिक्त पण हजार रुपये होते हातात.
पण तुला काय प्रॉब्लेम आहे का?
नाही झाले, बरं झाला.
हजाराचे दीड हजार झाले ना तुला, माझे पण हजाराचे दीड हजार झाले.
हा असा कोण करत नाही पण हे काहीतरी आम्हाला उल्लू बनवतात.
हा
आता बाहेर कोण करीत का एवढा मेहरबान होई पाचशे पाचशे रुपये
येतील ना सगळी. जाऊ दे ना, आपल्याला काय करायचं आहे?
तुला
त्याला.
आपल्याला पाचशे रुपये एक्स्ट्रा आलेत ना,
तुम्हाला तुझ्या हातात पाचशे रुपये एक्स्ट्रा आले ना.
एक्स्ट्रा आलेत ना, मग जाऊ दे.
हा मग आता काय करायचं?
उद्या सगळी येतील हा इथं.
बघ होय, उद्या उद्या तुम्ही सगळे या इथे लाईन लावा.
हे घे, हे आज तुला आज आज तुला मार्केटला जायचं ना, हे घे
हा काय ही सगळी मच्छी ह्याच्यातली जाणार आहे.
मच्छी आणायची. एक हे बघ, ह्याचे खेक एकाचे खेकडा,
आणायला.
हा पापलेट
एकाची सुरमई, एकाची पापलेट.
मग काय उपयोग नाही, एक उपयोग नाही.
मग माजून काढ आता पंधराशे.
मग ह्याच्यात मग त्यातले बांगडे बांगड्याचे घे, त्यातले
बघ बघितलं.
बांगडा कोलंबीचे पैसे घे.
शाणा चल,
हे घे
आम्हाला माहिती आता तू काय गंडवतो, आम्हाला नुसतं गंडवतो.
अरे पण फायदा केला ना तुमचा गड्डोर, का नुकसान झाला?
हो केला फायदा.
ब
मच्छीला.
बघा वॉकिंगला आलो आहे आणि ते आमची बुबू बघा, माझी वॉकिंग पार्टनर. काय बुबू वॉकिंगला ना? आता तुम्हाला सांगतो, आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा, साडेपाच सहा वाजलेत आणि मला जायचं फिश मार्केटला, कारण फिश आणायची, मी तुम्हाला बोललो होतो ना काल पण, तर फिश आणायचं आहे. पण ही लगेच बाहेर आली बघा, म्हणजे हिला एवढ्यापुरती तरी वॉक करून आणायला पाहिजे बघा. चला इथेपर्यंत बास, आणि आता आपण परत जाऊया. आपली बुब्बू कुठे आहे? तर पाटी आहे. आता जाऊया आपण फिश मार्केटला, आणि फिश मार्केटला काय रेट आहे, सुरमई कशी किलो, पापलेट कशी किलो, बांगडे, बोंबील अवेलेबल आहेत काय, सर्व बघूया आपण, आणि तुम्ही पण बघा आमच्यासोबत. चल बुब्बू चल.
ते बघा तिथे एक पुढे डॉग आहे ना. हां चल बाबू चल, आहे मी व्यवस्थित. ती माझ्यासाठी थांबली बघा कशी. बाबू चल येते मच्छी मार्केटला. चल काजल चल.
तर डुबू इकडे गंतू कोणाला घेऊन गेला?
बुबूलाच घेऊन आत्ता आली ना माहिती.
आता आली ती.
होय का?
चला हे बघा मच्छीचं बॉक्स ठेवलेलं आहे. मी चावी घेऊनच होतो, ती मला बघून टून करून उडी मारली तिने.
हा, हे घे.
आपण फिश मार्केटला जातो, होमस्टेमध्ये फिश आणतो, हे सर्व आपल्या व्ह्युअर्सला माहिती. पण जे नवीन व्ह्युअर्स आहे त्यांना सांगतो, आम्हाला जट्टीवरून फिश आणायला लागते किंवा ते आम्हाला कधी कधी डिलिव्हरी देतात. पण इथून जर अंतर विचारलात, ही गाडी जाऊन जर परत इथे आली तर वीस ते बावीस किलोमीटर रिटर्नमध्ये होतात आमचे फिश आणायला. सीट बेल्ट
किती पाठी हे सीट.
काय पुढे घे.
तुझा तो मोबाईल. ये नाव I am pro. आधी मला पुढे सरकवायला यायचं नाही, यायचं नाही म्हणजे खूप वाकून. ही बघ काव्या.
चावी द्यायचं का विचार?
आई आता
नाही, पहिलेच नाही.
टर्न्स बघा कसे आहेत. ये थोडा छोटा रस्ता आहे, दोन गाडीच मावणार. इकडून तिकडून इकडून तिकडून मस्त. पण तरी रस्ते खूप चांगले आहेत ना, खूप चांगले गेले रस्ते.
हो चांगले गेलेत, भरपूर चांगले.
Speed break ahead, go slow. बापरे, बघ कसं खोदून ठेवलंय समोर. सूर्यदेवता.
चला बरोबर इथे अकरा किलोमीटर बारा किलोमीटर असे झालेले आहेत. चला आता सुरमई कशी, पापलेट कशी, बांगडे कसे, बोंबील कसे
कशी द्याल साहेबा?
बघूया आपण. चला आता
पाणी पाहिजे थोडंसं, मी पिते.
नको. हजार रुपये किलो पापलेट, बांगडे, कोलंबी. ही कोलंबी कशी,
ही हॉटेलला लागते, ही दिली ते पसंत नाहीये बारीक.
ही कशी?
ही साडेतीनशे.
खाली बघ.
किती किती छान वाटते पाठी सिनरी बघ.
पाठी सीनरी नाही, पाठी जेट्टी आहे.
सनसेट होते बघ ते सनसेट.
सनसेट. बोटी बघा, आमच्या रत्नागिरीतले बोटी बघा, जेट्टीतले बोटी.
आणि आपला आपला सेट कुठे आहे? तिथे गाडी लावली आहे बघ. सुरमई हजार रुपये किलो, पापलेट नऊशे रुपये किलो,
नऊशे. चिंगला एकशे पन्नास, पण काय एवढे बरोबर वाटत नव्हते छोटेवाले.
छोटेवाले मोठे साडेतीनशे चारशे रुपये किलो, मीडियम साईजवाले हा, मोठे पाचशेवाले.
हो, आपण घेतले आहेत मोठे, आम्ही घेतले आहेत मोठेवाले एक किलो.
चला चला आता दुसऱ्या मार्केटचा माझ्याकडे नंबर आहे. इथे खेकडे अवेलेबल नाही झाले, दुसऱ्या मार्केटला फोन लावून विचारूया की खेकडे आहेत काय. आणि जर नसेल तर मग मी गेस्टला फोन लावणार आणि सांगणार की खेकडे अवेलेबल नाही आहे, मग तुम्हाला काय पाहिजे. अशी सिच्युएशन होऊ शकते. कधी कधी बोंबील मागतात, पण तुम्ही आज बघा मार्केटमध्ये बोंबील होते का?
जराही नाही.
नाही.
आणि कोळंबी पण एवढी नव्हती, ठराविक दोन तीन ठिकाणी होती, पण काय एवढी फ्रेश वाटत नव्हती आम्हाला, आम्ही नाही घेतली मग.
मला वाटतं उन्हाच्या वेळी ना, आता उन्हाचं सीझन असल्यामुळे ना मच्छी एवढी ताजी राहत नाहीये, कारण ती गरमीमुळे जरा ती डल होते असं मला वाटतंय.
हम्म, म्हणून राहत नाही.
बरोबर आहे ना?
आम्ही जाडे कोळंबी घेतले मोठेवाले, पण ते छोटे बघत होतो थपथपीतसाठी, पण चांगले नव्हते.
म्हणजे अशी कंडिशन होते, जर तुम्ही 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 जर इथे आलात तर आम्ही ऑर्डर घेतो, पण कधी कधी इथे येऊन माहिती पडतं की ते नाही आहेत.
हो,
पण त्यांना पण असं विचारतो. पण आता त्यांना आता खेकडा थाली पण आपली ऑर्डर होते फिश थालीमध्ये, तर खेकडे इथे पण नाही आहे आणि तिथे पण नाही आहे त्या मार्केटमध्ये.
आपण एक शिपी करू शकतो, त्यांना विचारू शकतो ना जर ते हवे तर.
हां, शिंपले एक तिसरे मुले तसे अवेलेबल होते.
तिसऱ्यामुळेच. हम्म. ते आणि सायडरला काय फिश फ्राय हवी असेल तर ते देऊ शकतो आपण.
चला, इथे काय बनतंय, इथे काय बनतंय आणि तिथे काय बनतंय सर्व दाखवतो मी तुम्हाला. दोन पायावर, दोन पायावर आणि एक पायावरती.
ए तो घे ना तांब्यातला.
इथे मम्मी बनवते आहे तांदळाची भाकरी.
भाकरी बनवते मस्त.
मस्त गरम पाणी आहे ना हे?
हा. गरम नाही, ते थंड पाणी, गरम पाण्यात पीठ भिजवून घेतलाय.
हां, ओके.
हा उकडून. हम्म.
आणि काजल तू काय करते?
मच्छी फ्राय करते.
तर आज काय ऑर्डर आहे मच्छीमध्ये?
दोन पापलेट थाळी, एक सुरमई थाळी, कोळंबी फ्राय स्टार्टर.
दोन पापलेट थाली, एक सुरमई थाली, कोलंबी फ्राय स्टार्टर. तर स्टार्टर पहिला फ्राय झाला पाहिजे ना?
आधी काही पाहिजे नाही त्यांना.
हा, पहिला स्टार्टर देऊया आपण वरती. आणि त्यासोबतच इथे बघा आम्ही इथे आमच्यासाठी काय आणलेलं, कारण हे तर संपलं आपल्या गेस्टसाठीच, बरोबर?
हो, आमचा काय
मग आम्हाला काय उरतं, ते फिशची करी उरते आमच्याकडे. मग आम्ही आज उरवलेलं नाही खाणार आहे, आम्ही स्पेशल खाणार आहे. हे काय बनवत आहे?
सिंपल आहे.
एक शिप आहे, तिथूनच बघा एक एक सेपरेट करतात ते, ते हे करून इथे. तर अशी सर्व प्रिपरेशन चालू आहे.
हे मला भाकरीला तवा कुठला देते?
आयुष्य
आबा तवा जरा पाणी
हां, आणि मला आता जी कोळंबीची ग्रेव्ही केलाय तुम्ही ती कुठे आहे?
हा खोलगट भाग आहे.
ही आहे का? चला तुम्ही आपल्या ग गडबड करा, मी आमच्या व्ह्युअर्सला सर्व दाखवतो.
काकी येणार हाताला घ्या. आता काय
ही फिश करी आहे बघा, ओके.
अरे आता तर तवा पुढं कर
हा.
आणि इथे ही कोलंबीची ग्रेव्ही आहे.
नालाखाली.
आम्ही कोलंबीची ग्रेव्ही देत होतो या वाटीमध्ये, बघताय ना, ही वाटी बघा, ह्याच्यामध्ये कोलंबीची ग्रेव्ही देत होतो आम्ही.
हा बरोबर.
पण आता आम्ही थोडीशी मोठी वाटी घेणार आहे त्यासाठी, ही ज्यामध्ये आम्ही भाजी देत होतो ना, म्हणजे तुम्हाला साईजमध्ये फरक बघा. आता कोलंबी ह्याच्यात न देता आम्ही ह्याच्यात देणार आहे.
मग काय थालीचे पैसे वाढवणार आपण काजल?
नाही.
नाही.
थालीचे पैसे वाढणार नाही, पण तुमच्यासाठी आम्ही ह्या वाटीमध्ये बघा, या छोट्या वाटीमध्ये आम्ही अजूनपर्यंत देत होतो, तर आम्ही आता या भाज ही आमरसची वाटी आहे समजा, छोटी वाटी कोलंबी आणि आमरसची वाटी होती किंवा भजी आपण ह्याच्यात ठेवतो, बरोबर आहे ना?
नाही नाही. हो. मोठ्या वाटीत देणार. होय. होय. हो.
तर ह्याच्यामध्ये आम्ही देणार आहे आता कोलंबीची.
हां हां.
आणि अजून एक चेंजेस, आपण ह्याच्यातच चिकन थालीमध्ये डाळ देत होतो, बरोबर?
कोलंबी.
होय.
ओके. तर हे सजेशन्स आले आहेत की ह्याच्यामध्ये तुम्ही चिकनची रस्सा द्या, चिकनचा रस्सा.
रस्सा, चिकन रस्सा.
हां.
तर डालीच्या ऐवजी आपण चिकनचा रस्सा देणार आहे. ओके.
हो.
तर हे गुड चेंजेस, प्राईस काही इन्क्रीज केलेलं नाही.
हां.
आता सुरमईचा रेट काय काजल किलो?
एक हजार.
एक हजार. म्हणजे किती भाव वाढला, पण आपल्या थालीचा रेट आहे तोच आहे.
आहे तोच आहे.
हे का आपल्याला परवडतं? कारण आपल्याकडे स्टे घेतात म्हणून, बरोबर आहे.
होय.
आणि सध्यापुरती आम्ही जे स्टे घेत नाही त्यांना आम्ही जेवण नाही पुरवत आहे, कारण बघा इथे आमच्या घरातले दोन हे जर नसले की मग आपल्याला स्टाफ वाढवायला लागतात.
नाही. हो.
आणि थो माझा म्हणजे बोलतात ना, जेवणामध्ये परवडतं तेव्हा जेव्हा तुम्ही स्टे घेता.
हो.
स्टे घेतलं नाही तर मग मला थोडंसं वरती खाली होतं.
स्टे घेतलं नाही तर तुमच्या घरी स्टे घ्या.
चला, अशा प्रकारे बघा किती इम्प्रूव्हमेंट करतोय आम्ही, थोडे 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 सर्व सजेशन्स आम्ही पॉझिटिव्हली घेतो आणि इम्प्रूव्हमेंट तसेच करतो, प्राईस एकदम कंट्रोल ठेवून.
ह्यापासून घरी स्टे घ्या.
चला, इथे आपली कोलंबी स्टार्टर पण बघा, इथे किती पीस येतात काजल कोलंबी स्टार्टरमध्ये?
पंधरा.
बारा येतात, पण आपण देतो बारा ते पंधरा जसे होतील तसे. आता इथे मोजून दाखवतो बघा, तू सर्व टाक टाकले सर्व?
नाही, तीन आहे.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आहे. बघा ह्याच्यात चौदा आहे, म्हणजे दोन मोठे आहेत का? तर याची जरा पीसची साईज बघा, जरा मोठे मोठे आहेत. ओके, तर बारा पंधरा पीस आम्ही असे देतो. अशी सर्व आमची गडबड आहे बघा इथे. आणि सुरमईचे पीस पण दोन अवेलेबल झाले बघा, ह्याच्या खाली एक आहे. आता ताट पूर्ण वाढल्यानंतरच दाखवूया. तर इथे बघा सुरमई थाली, दोन सुरमईचे पीस, स्टार्टर, कोलंबीची ग्रेव्ही मोठ्या दिलेली आहे, आपली करी, फिश करी, सोलकढी, सॅलेड, भाकरी आणि भात. ही थाली जाऊ द्या का वहिनीवर. तर इथे बघा आपली सुरमई थाली गेली, ही आपली पापलेट थाली, ही पण आपली पापलेट थाली, पापलेट थाली, कोलंबी ग्रेव्ही, आपली फिश करी, सोलकढी, सॅलेड, भात, भाकरी.